आमच्या साधू लोकांना त्या देवाले दुःख मागलं. का मागलं? कारण दुःखामध्ये देवाचं भजन होते, सुखामध्ये देवाचा विसर पडते, म्हणून साधूच्या जीवनात दुःख पाहिजे. ज्याते म्हणती महादुःख ते भक्ताशी भगवंत स्वरूप देख, ज्याते म्हणती परमसुख ते आवश्यक भगवंत. नाथराय सांगतात, ज्याला महादुःख म्हणतात ते महादुःख खऱ्या साधूसाठी देव आहे. दुःख हे परमार्थाची जननी आहे. जिथं दुःख आहे तिथं देव आहे, जिथं सुख आहे तिथं देवाचा विसर आहे. पांडवाईजवळ दुःख होतं, मागे पुढे उभा. कौरवाईजवळ सुख होतं, मागे नव्हता आणि पुढे नव्हता. प्रत्येकाच्या जीवनात दुःख तुमचेही पाहिजे. आपल्याला जर देवानं फक्त सुखच दिलं तर सुखाची मस्ती येते. चांगलं पिकू द्या, चांगलं संपत्ती येऊ द्या, भरपूर पद्धतशीर पैसा असू द्या, देवाले विसरतात मूर्ख लोक. आमच्या गावात एकानं शेत पेरलं आणि पाऊस पडला. मग मी म्हटलं, काका काय पुण्य बुवा, पेरणं झालं आणि पाऊस आला. त्यानं काय म्हणावं, देवाची कृपा, संताचे उपकार. काय म्हणे मले, मग महाराज हे काय टाळ ठोकणार मला म्हणे, शात्यावर गोटा ठेवून पेरलं. माई जिरवली हो त्यानं. मी देवाजवळ गेलो, म्हटलं देवा याची जिरो. जे देवानं बटन दाबलं, पाऊस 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 पाऊस, पाणी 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 पा सकाळी पाणी, दुपारी पाणी, संध्याकाळी पाणी पाणी, जिकडे तिकडे.
पाणी पाणी पाणी.
हा मग उडदाले कोंब, कापसाले कोंब, तुरीले कोंब, मुंगाले कोंब, कोमच कोंब. मग जिरला त्याचा कोंब. आणि मग मी त्याच्या भेटीले गेलो, राम राम <laughs> राम राम, बरं आहे काय महाराज तुमच्या देवानं बरं नाही केलं. पहिले शात्यावर गोटा ठेवून पेरलं, म्हटलं आता बाबडीचं खोल ठेव. दुःख प्रत्येकाच्या जीवनात पाहिजे. दुःख असलं की जमिनीवर पाय राहतात, आणि फक्त पैसा असला की असाच चालते. साधू संतांनी देवाला दुःख मागलं कारण तुझं भजन घडलं पाहिजे, म्हणून हा मार्ग श्रेष्ठ आहे. या जगाव कसं, वागाव कसं, मराव कसं, काय कराव काय, हे सगळं शिकवलं. वरम ही नरके वासो न तू दुश्चरिते गृहे नरकाची येते पापम कुगृहे परिवर्धते. वारकऱ्याला नियम आहेत, ऐका हो ऐका नियम. माळकरी शांत. वरम ही नरके वासो, शास्त्र म्हणते माळकऱ्यानं नरकात जाव, नरकात जाव. पुढे ऐका, न तू जाऊ नको दुश्चरिते गृहे, ज्याच्या दारात तुळस नाही, ज्याच्या घरात माळकरी नाही, त्या घरात वारकऱ्यानं जाऊ नये. जयाची द्वारी तुळशी वृंदावन ते जाना सदन वैष्णवांचे. दारात तुळस नसेल तिथलं पाणी चालत नाही वारकऱ्याले. हॉटेलचे भजे चालतात.
नाही चालत. आणि तरी लोक खातात. अरे आपत्कालीन काही नाही, पण जिभेचे चोचले म्हणून काय सुद्धा होते अन्न. तुम्ही पाहते हॉटेलीतले लोक भजे करतात, म्हणतातच तंबाखू, तोंडात हात, तोच बेसनात. दोन भजे काढले की अधिक हे बोट घेते, गरम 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 भजे. आणि हे लोक असे भजे खातात आणि घरी बायले सांगतात तुला हॉटेल सारखे येत नाहीत, तुम्ही असे करत जा, घे खाऊ नये बाहेरचं. हेही शिकवलं. मला एका पोरानं फेसबुकवर व्हिडिओ दाखवला महाराज, हो पकवाज महाराज, व्हिडिओ दाखवला पोरानं. एक जण साबुदाण्याचे वडे करे, साबुदाण्याचे वड्याले दोन हात पाहिजे, त्या माणसाला एकच हात इथून तुटेल. म्हटलं हा वडे कसे करीन, मला वाटलं हा असा करीन असा टाकीन, तो तसा ना करे, तो असा करे. खाऊ नये कुठलं अन्न. फेसबुकवर पाहिलं बरं हाय ना, हेही शिकवलं कसं जगाव, कसं बोलाव, कसं मराव, कधी मरसाल. हे तुम्हाला माहित आहे का तुम्ही कधी मरता? माहित आहे तुम्हाला हो बाबा? माहित नाही काय? मी सांगू काय? सांगू? ऐका. पावसाळ्यामध्ये धनुष्य निघते, निघते ना, तो सगळेनं पहा, सगळेनं पाहिला आणि एखाद्यानं म्हटलं मला दिसत नाही, तो माणूस नऊ महिन्याच्या वर वाचत नाही, नऊ महिन्यात मरते तो. पद्मासन मांडा, हे दोन अंगठे असे लावा, दोन बोटे डोळ्यावर ठेवा, उघडा, तुमच्या डोळ्यात चांदण्या येतात. चष्म्यावर नाही हो, चष्म्यावर नाही, डोळ्यावर ठेवा, डोळ्यावर बरोबर तुमच्या डोळ्यात चांदण्या येतात, पहा येतात ना. त्या जर आल्या नाही तुम्ही सात महिन्यात जाता. वर हे दोन बोट असे कानात घाला, घाला, असा स्वर तुमच्या कानात आहे, पहा कुंद आवाज येते, येते. तो जर बंद पडला तुम्ही पाच महिन्यात जाता. ऐकून राहिलं ना आजी? अ my, गाळा बैलाच्या रस्त्यानं बिना चपलीचे चाला, असे पाय दिला आणि तुमचे जर हे पायाचे बोट उमटले, अर्धा पाय पुढचा उमटला फपुट्यात आणि अर्धा मागचा उमटला नाही, पायाची टाच जर फपुट्यात दिसली नाही, तीन महिन्यात जाता तुम्ही. वर पण कसे विचारात पडले. याच्या पुढे सांगू, आंघोळीले बसा, पाण्याचा हांडा घ्या, हे शेंडीची जागा आहे अधिपती, इथं पाण्याची धार सोडा. आपल्याला घाम येऊन राहिला, आता घाम कुठं उतरते?
नाकाव.
बरोबर येऊन राहिला असा. मग पाणी सोडल्यावर कुठे यायला पाहिजे?
नाकाव.
नाकाहून. पण पाणी जर असं गेलं आणि या दोन भुयाच्या हे मधली जागा जर तुमची कोरडी राहिली, तुम्ही महिन्यात मरता. या आंघोळा करून या. नाही या ना आहे आपण थांबू तर लोक जाहिरात समजू, वॉशिंग पावडर निरमा, इजगार्ड लगान खुजली भगाव. याच्या पुढे सांगू सांगू काय? हा डावा हात डाव्या डोळ्यावर ठेवून पहा, ठेवा, सगळेच ठेवा. आणि उजव्या डोळ्यानं नाकाकडे पहा, पहा नाकाकडे काय दिसते? पुरं नाक दिसते की शेंडा दिसते? फक्त शेंडा. आणि तो ज्या दिवशी दिसला नाही त्या दिवशी पोराले सांगा मोबाईलमध्ये बॅलन्स टाक. आणि अभंग म्हणा, आम्ही जातो आमुच्या गावा, आमुचा राम राम.
घ्यावा.
नासाग्रीचे अग्र न दिशे नैनी,
त्याची दिनी मना राम कृष्ण, त्याची दिनी मना राम कृष्ण, हो
त्याची दिने
नासाग्रीचे अग्र दिसता नयनी, त्याची दिनी मना राम कृष्ण राम कृष्ण राम कृष्ण.
वा. नासाग्रीचे अग्र न दिशे नैनी, तेची दिनी बोला रामकृष्ण. हे शिकवलं म्हणून हा मार्ग वरला. मेल्यावर कसं नेऊन टाका. तुमच्याकडे माणूस मेला की कशात नेतात?
डोली ताटीवर.
खिराड्यात. कशात? खिरोड्यात. हा,
डोली
ते खिरोड्यात म्हणतात, टोपल्यात.
डोली
माणूस मेला की टोपल्यात नेतात काय ते?
खिराड म्हणतात.
हा ते हा हा आमच्याकडे कि, किरडी म्हणतात.
खिरडी
हा, कशाची बांधतात?
लाक लाकडाची.
लाकडाची नाही, लाकडाची नाही, बांबूची. बांबूची असते ना. किती बांबू आणता तुम्ही? दोनच आणता. लांब आणायचे, पुढचे तोड्याचे, सव्वा सहा फूट सव्वा सहा फूट ठेवायचे. पुढच्या कामटी करतात, पुढचे जे तोडतात त्याच्या करतात. किती करता? नऊ, सात, किती सांगा ना. येऊ का तिथं? मेलं नाही का अजून तुमच्या गावात कोणी? मरतच नाहीत काय? त्या बांबूवर ठेवायले कामटी किती करतात?
नऊ.
नऊ, कोणी सात करते. माणूस उंचा ठेंगणं पाहून करत असतात.
दोन असे ठेवा. कामटी कशा ठेवतात? कोण तुम्ही बांधता काय?
गुणाकाराचा
एक अशी नाही नाही अशी ठेवतात. गुणाकाराच्या नाही का हो? अशा ठेवतात ना. कामटी कशा ठेवता? त्या नाही नाही त्या याच्यावर बाम बांबूवर तिरडीवर अशा ठेवतात ना.
तिरडीवर
आनाबर बांबू बांधून दाखवू आपण. हो, दोन असे ठेवले, अशा अशा खाली ठेवल्या की त्याच्यावर अशा अशा
हो
असंच ना. आणि त्याले सुतडीनं आळी मारतात, बरोबर. अशी आळी घेतली की इकडे घेतात.
पुढच्या पुढच्या
हा, इकडची इकडे.
तिकडे
मग त्या तिरडीवर असं चिन्ह उमटते. हे कुठं असते? हे डीपीवर असते.
खतरा
खतरा धोका. हे असं दोन येऊ कामटा नऊ, नऊ दोन, त्या नऊ कामटीले दोन्ही बाजूना आळ्या, नऊ नऊ अठरा न अकरा
अठरा एकतीस
एकोणतीस, आणि तीन कामटा मळकेले एका बाजूनं
बत्तीस बत्तीस
एकोणतीस आणि तीन उचलेले
चार
एक तीन पाच मेळा छत्तीस तत्वाचा मूळ हरी.
पंचवीस मुळ
हिंदू माणूस मेला की असा नेला पाहिजे. हे सगळंच आहे यात. तुमच्याकडे काय फेकतात माणूस मेल्यावर? लाया, अधिक पैसे, फुलं, खारी खोबरं.
पैसे खारी खोबरं
वा, खारी खोबरं फेकताय ना. आमच्याकडे तसं नाही महाराज. आमच्याकडे हिवाळ्यात जर कोणी मेलं ना, आम्ही लाडू करूनच फेकतो. गोळंबी, काजू, बदाम, खारी खोबरं फेकतात. का फेकतात तुम्हाला माहित आहे काय? माहित आहे काय?
नाही.
म्हणून मला आणलं. तीन गोष्टीसाठी तळमळ करतो आपण, तुम्ही, मी, हे सगळे सगळे तीन गोष्टी: अन्न, धन आणि मान. बरोबर आहे. मग गेलेल्या माणसाले अन्न देतात, इथं बांधतात. तुमच्याकडे बांधतात काय आजी?
हो.
ए माय, बांधतात की नाही? हो म्हणा, नाही तर नाही म्हणा. अ my, अन्न बांधतात ना? काय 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 बांधतात?
हो. ज्वारी, गहू येशीपर्यंत सोडून द्या,
ज्वारी. कुठपर्यंत नेता? तिथं गेल्यावर सोडल्यावर काय करतात?
उचलतात
नाही, मागचे पुढे, हा मा पुढचे, हा.
बदल खांदे मागे.
आणि एका जणानं त्या अन्नाले असं ठोकरीनं उडवा. का उडवतात माहिती आहे का ते? त्याला असं अंगठा लावा लागते डाव्या पायाचा. जी व्यक्ती गेली, आपला बाप, आपली आई, की मग त्याईले लातीनं अन्न द्यायचं शेवटचं. ते मायेत गुंतू नये. त्यानं लय मोठं कमावून ठेवलं, मग ते गुंती. म्हणून मग स्वतःचा मुलगा म्हणजे हे घे आता निघ इथून निघ.
ते तिथं नेऊन सोडतात अन्न. दुसरी गोष्ट धन. धन म्हणजे सोनं, चांदी, पैसा, हे धन आहे, हे धन आहे, हे हे धन आहे. मग गेलेल्या माणसाला ह्या गोष्टी देतात, सोनं देतात, एक अंगठी, एक गोफ. मेलेल्या माणसाले तुमच्याकडे काय देतात आजी?
नाही
एक अंगठी आणि एक गोफच ना?
नाही नाही.
अंगठी जर असली म्हाताऱ्याच्या हातात तर काय करतात?
काढून
भूषण हे घेती काढोनिया, भूषण हे घेती काढून,
भूषण हे घेती काढोनिया, भूषण हे घेती काढोनिया,
सोडून देती यमाची हाती, सोडून देती यमाची हाती, भूषण हे घेती काढोनिया, भूषण हे घेती काढोनिया.
भूषण हे घेती काढोनिया, भूषण हे घेती काढोनिया, काढोनिया, काढोनिया.
सोडून हे देती यमाची हाती आणि भूषणे हे घेती काढून या. तुमच्या हातात जर अंगठी असली बोटात तर ह्या बाया रडता रडता काढतात. कसा टुकू टुकू पायव, रडता रडता वडतात. पण सोनं देतात. माणूस मेला की त्याला सोनं देतात. तुमच्याकडे देतात काय? काय देतात?
सोनं, तुळशीचं पान.
सोनं, बरोबर. चांदी देतात काय? चांदी दिली पाहिजे, चांदी देतात.
नाही.
तुमच्याकडे नशीन देत पण दिली पाहिजे. ज्या बाईचा मालक मेला त्या बाईच्या पायातलं एक जोडवं काढतात. तुमच्याकडे काढतात काय?
हो, काढतात.
नाही काढत इकडे, पण काढलं पाहिजे. ज्या बाईचा मालक गेला तिला जोडव्याचं काम आहे काय?
नाही.
त्या बाईले जर दुसरा मालक करायचा असला तर राहू द्या. नाही नाही, खरं बोलतो, पण जर करायचाच नाही तर त्या बायातलं, त्या बाईच्या उजव्या पायातलं जोडवं हे मालकासोबत बांधून द्यावं, त्या स्मरणात टाकून द्यावं. सोनं, चांदी. तिसरी गोष्ट पैसा. पैसा मग गेलेल्या माणसाले पैसा देतात. तुमच्याकडे देतात काय? हो म्हणा ना, आता टाइम झाला.
हो.
हा, सोनं, चांदी, पैसा. आणि चौथं धन हे आहे मुलं बाळ. मग दोन मुलं असले तर एक मुलगा म्हातारी सोबत टाकतात, एक म्हाताऱ्यासोबत टाकत नाहीत काय?
नाही.
काय देते मग मुलगा तुम्हाला? तुमचा मुलगा तुम्हाला काय देते?
पेटून
ज्याच्यासाठी तुम्ही कमावून ठेवता पैसा, जमीन, मकान, तो काय देते?
पेटून देते.
अधिक काय देते?
काय देतात का तुमच्याकडे?
हो.
ज्या मुलासाठी तुम्ही कमावता तो तुम्हाला काय देते? जोरानं सांगा, सांगा. म्हणून ध्यानात ठेवा, किती कमावून ठेवलं तरी भेटणार काय आहे? हा, हे ध्यानात ठेवा. पुऱ्या कीर्तनातलं सगळ्या गोष्टीले शास्त्र आहे. आपला मार्ग वरलाय. संत आले वरल्या दिंडी, हाती खुरक्या काखेत मुंडी, हाती चिपड्या. चोपदार बाबाच्या हातात आहेत काय? नाही. हाती खुरक्या काखेत मुंडी विना, हा इथं येते. हाती खुरक्या काखेत मुंडी, संत आले वरल्या दिंडी. हा मार्ग वरलाय का हो? एवढ्यानच वरलाय का? नाही. अभंगाचं
पंढरपुरी आहे हाड,
पडली होड.
पंढरपुरी पडली होड.
वा.
हे पंढरपुरी पडली होड, पंढरपुरी पडली होड,
पंढरपुरी पडली होड.
पंढरपुरी पडली होड.